राणा प्रताप क्रीडा मंडळाच्या भव्य स्टेजवरती ऑर्केस्ट्रा कशिश कोल्हापूर यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी यात्रा कमिटीची विनंती आहे.
ऑर्केस्ट्राचा अलाव करायची जरूर नसते, आपलं काम आहे करतोय, प्रत्येकाला माहिती आहे. आणि कब्जा समोरून कट्टा आणि काटा आहे, डेंजर कुस्ती आहे. घुटना ठेवण्याचा प्रयत्न आणि बचाव करतोय राहू गोकुळ आवारे. शाबास आहे. अरे वा, बल्ले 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 बल्ले, टाळ्या टाळ्या, डोळ्याचं पारणे फेडलं मंडळी. खट्टा आणि काटा लढत असल्याचे असले म्हणजे असं होते. अरे बापरे, हप्ता भरला. बल्ले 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 बल्ले, काय हे मैदान आणि काय कुस्त्या, कौतुक आहे. अतिशय सुंदर दोघांनी खेळ दाखवलेला यात्रा कमिटीचा शेवटी निर्णय राहणार.
वाहनधारकांना विनंती आहे, टू व्हीलर वाले आणि फोर व्हीलर वाले रस्त्याकडेची जी वाहनं आहेत त्यांनी कृपा करून आपली वाहने काढून घ्यायची आहेत.
बाहेरच्या लोकांनी म्हणजे ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला मुंग्या आलेल्या आहेत आता.
वाहनं थांबलेली आहेत,
ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याचा करंट वाढला.
आपल्या मोटरसायकली साईडला काढून घ्याव्यात, अन्यथा त्यांची हवा सोडण्यात येईल. रस्त्याच्या कडेला ज्यांनी वाहने लावली आहेत
हा, बाळू आणि अण्णा कोळेकर असतील तरी मैदानमध्ये यायचं आहे.
कृपा करून त्यांनी आपली वाहने काढायची आहेत, अन्यथा चाकातील हवा काढण्यात येईल. कृपा करून गाड्या बाजूला घ्या.
बल्ले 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 बल्ले.